मराठवाड्यातील 9 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 673 कोटी जमा झाल्याचं बघायला मिळत आहे. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी ही माहिती दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटप सध्या सुरू झालाय. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होण्यास आता सुरुवात झाल्याचं बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक अशी बातमी म्हणावी लागेल.
ही दिलासादायक बातमी आहे मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी. आपण पाहिलं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण काही पाण्यामध्ये वाहून गेलं होतं. त्यानंतर सरकारने पुढे येऊन मदतीचं आश्वासन दिलं होतं आणि ते जे मदतीचं आश्वासन दिलं होतं ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत मराठवाड्यातील 20,59,000 शेतकऱ्यांसाठी 1489 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यापैकी आतापर्यंत 9,10,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 663 कोटी रुपये जमा झाले आहेत. उर्वरित रक्कम ही लवकरच जमा करण्याची कारवाई सुरू असल्याचं विभागीय आयुक्तांनी सांगितलं आहे. कुठेतरी ही दिलासादायक बातमी मराठवाड्यांच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हणावी लागेल.
नक्कीच नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.